भारतीय मजदूर संघाशी संलग्न महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या वतीने वेतनवाढ व हरियाणा सरकारप्रमाणे वीज उद्योगात कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार मिळावा या व अन्य प्रमुख मागण्यांसाठी राज्यभरातून सुमारे चार हजार वीज कंत्राटी कामगार एकत्र येऊन रेशीमबाग मैदानपासून ते ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निवासस्थानापर्यंत पायी मोर्चा काढला. हा मोर्चा संविधान चौक येथे अडवण्यात आला. सव्वीस कामगार प्रतिनिधी यांनी संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात व सचिन मेंगाळे यांच्या नेतृत्वाखाली ऊर्जामंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी सुनील मित्रा यांना निवेदन दिले. राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संघटनेसोबत सकारात्मक चर्चा करून कायमस्वरूपी तोडगा काढावा व जोपर्यंत ऊर्जामंत्री भेटून ठोस तोडगा काढत नाहीत तोपर्यंत कामगार घरी जाणार नाहीत. या कामगारांनी संविधान चौकात बेमुदत आमरण उपोषण केले. Digital maharashtra news साठी दौंड तालुका प्रतिनिधी सुरेश बागल. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Digital maharashtra newsला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.